भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सर्व ज्ञात अज्ञात महापुरुषांना प्रथम अभिवादन. आज या पक्षप्रवेश कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले दंडवते साहेब, बदलापूर शहराचे उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे रणपिसे साहेब, जगताप साहेब, सकलदीप जयस्वाल, प्रशांत गौतम, प्रशांत कडला हे दोन्ही बदलापूर शहराचे युवा नेते आहेत. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक बावीस ही बावीस या वार्डाची प्रथम शाखा आपल्या बदलापूरमध्ये स्थापन झालेली आहे. आता त्या पक्षाच्या अध्यक्षा लक्ष्मी गायकवाड, त्याचप्रमाणे सरचिटणीस वनिता सेलाताई यांच्या आधिपत्याखाली या बावीस वार्ड क्रमांक वार्डाचं कामकाज चालणार आहे. आणि जे या शहराचे सरचिटणीस म्हणून ज्यांची नियुक्ती केलेली आहे ते आमचे भाऊ शिर्के, त्यांनी या दिवसापासून या पक्ष कार्यालयामध्ये कामाला सुरुवात केलेली आहे. तेव्हापासून या पक्ष कार्याला म्हणजे वेग आलेला आहे आणि ते धडाडीचे कार्यकर्ते आहेत. ते आपल्या पदाची जबाबदारी तत्परतेने पाळतायत आणि पक्षवाढीमध्ये त्यांचा देखील आपल्या जुन्या कार्यकर्त्यांबरोबर त्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे असं मी मानतो. बंधूंनो, आज जो पक्ष आहे पक्ष माणसाशिवाय चालत नाही आणि आपली जी बदलापूरमध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पक्षाची घोडदौड घोडदौड होताना दिसत आहे. आपल्या पक्षानं लोकसभा निवडणुकीमध्ये उभारी घेतली आणि आपण आपली सदस्य संख्या देखील वाढलेली आहे आणि पक्षाचं नाव देखील या महाराष्ट्रामध्ये लौकिक झालेलं आहे. त्याच पद्धतीनं जशी आपण लोकसभेला काही मुद्द्यावर आपण आघाडीला सपोर्ट केला आणि त्या पद्धतीनं आपल्या सर्वांनी तुम्ही ती कामगिरी केली. त्याच्यामध्ये आज जे नियुक्ती झालेले आहेत त्यांचा देखील सहभाग आहे, कारण की आता जे महि महिलांच्या नियुक्त्या झाल्या त्या महिलांनी चांगल्या पद्धतीनं लोकसभेला काम केलं, त्यांचं मी पक्षाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आपण सगळ्यांनी त्यांच्या टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. ज्या ज्या वेळेस आपण मीटिंगचं आयोजन करतो त्या त्यावेळेस ते आवर्जून या ठिकाणी उपस्थित असतात. बंधूंनो, एक गोष्ट अशी आहे, पक्ष चालवायचा म्हणजे आपण.